तसं पाहायला गेलं तर 2014 नंतर राज्यामध्ये मोदी लाट आलेली होती आणि राज्यामध्ये शिवसेना भाजप अगदी तगड्या मतानं निवडून येत होतं आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम 2024च्या निवडणुकीमध्ये झाला. मग उद्धव ठाकरे यांची अवस्था आज काय झाली आहे आणि उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय मिळवलंय? दिल्लीपासून गल्लीपर्यंत संपूर्ण सत्ता भाजपची आणि महायुतीची आली होती, पण मात्र तरीसुद्धा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदासाठी ठाम राहून बसले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी, बोलण्यासाठी, पण मात्र उद्धव ठाकरेंनी एक निर्णय महाविकास आघाडीसोबत जाऊन घेतला. राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं नुकसान तर 2014 पासून होतच आलेलं आहे, तर 2014 पासून ते 2024 पर्यंत स्थिर सरकार राज्याला मिळालं असतं. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी भरघोसपणानं यश हे महायुतीला मिळाले. म्हणजे मोदी लाटेमध्ये 2014ला 2019ला सुद्धा एवढं यश महाराष्ट्रामध्ये मिळालं नव्हतं, तेवढं यश या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला, एकनाथ शिंदे यांना आणि अजित पवार यांना आणि भाजपला मिळालेलं आहे. पण मात्र हे सगळं मिळालेलं असताना महाविकास आघाडीमधल्या पक्षांचं नेमकं काय झालंय, शरद पवार यांचे किती आमदार आलेत, उद्धव ठाकरे यांचे किती आलेत आणि काँग्रेसची अवस्था काय झालेली आहे. आता काँग्रेसची जी अवस्था झाली आहे किंवा महाविकास आघाडीची अवस्था झाली आहे, यांना कोणत्या कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत? तसं पाहायला गेलं तर 2014 नंतर राज्यामध्ये मोदी लाट आलेली होती आणि मोदीसह भाजप आणि महायुतीला भरघोस जागा राज्यामध्ये मिळत होत्या. 2014 नंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेसची अवस्था काय झाली आहे, बोटावर मोजण्या इतके आमदार खासदार राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे निवडून येत होते आणि राज्यामध्ये शिवसेना भाजप अगदी तगड्या मतानं निवडून येत होतं. पण मात्र हीच शिवसेना भाजप फुटल्यानंतर मोठा धक्का उद्धव ठाकरे यांना बसला आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम 2024च्या निवडणुकीमध्ये झाला. मग उद्धव ठाकरे यांची अवस्था आज काय झाली आहे आणि उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय मिळवलं हेच आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर 2014ला राज्यामध्ये मोदी लाट आली होती. दिल्लीपासून गल्लीपर्यंत संपूर्ण सत्ता भाजपची आणि महायुतीची आली होती. राज्यामध्ये सुद्धा शिवसेनेला आणि भाजपला मोठं यश मिळालं होतं. 5 वर्ष स्थिर सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राज्याला मिळालेलं होतं. मग 2019 पर्यंत सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. 2019ला अचानक कोणाच्या जास्त जागा, कोणाचा मुख्यमंत्री होईल आणि मुख्यमंत्री जर आमचा होणार असेल तरच आम्ही तुमच्यासोबत राहू किंवा भाजप आम्हाला मुख्यमंत्री करेल आणि त्यांनी तसं ठरवलं होतं असं उद्धव ठाकरे म्हणाले.
कारण होतं मुख्यमंत्री होण्याचं, मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच झाला पाहिजे. आता भाजपच्या वतीनं अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांनी सांगितलं की आमचं असं कुठंही ठरलेलं नव्हतं की ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री म्हणून, आणि निवडणुका हे देवेंद्र फडणवीस यांच्याच मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्रीच्या नावाखाली झालेल्या होत्या. पण मात्र तरीसुद्धा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदासाठी ठाम राहून बसले आणि त्यांनी महायुतीसोबत वेगळं जाण्याचा निर्णय घेतला आणि ते महाविकास आघाडीसोबत गेले. आता महाविकास आघाडीसोबत जाऊन उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळवलं, पण मात्र त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये काय काय भानगडी राज्यामध्ये आला, कोरोनासारखं मोठं संकट राज्यामध्ये आलं, 2 वर्ष तर लोक घरामध्येच लॉकडाऊन होऊन राहिले, काही हालचाली करता आल्या नाही. मग या सगळ्या गोष्टींच्या नंतर शिवसेना कशा पद्धतीनं फुटली, एकनाथ शिंदे हे 50 आमदारांची टीम घेऊन सत्तेमध्ये सहभागी झाले, खासदारसुद्धा घेऊन गेले आणि उद्धव ठाकरे यांच्याकडचं पक्ष गेलं, चिन्ह गेलं, नाव गेले, आमदार गेले, खासदार गेले आणि बरेच कार्यकर्तेसुद्धा गेले. मग या सगळ्या गोष्टींचा परिणाम उद्धव ठाकरे यांच्यावर मोठ्या प्रमाणात झाला. कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं सहानुभूतीची लाट आहे, उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळते असं वाटत होतं, पण मात्र उद्धव ठाकरे यांनी त्यानंतर राज्यामध्ये काही चमत्कार घडवला का, किंवा ज्या ज्या मुद्द्याला हात घालायला पाहिजे होते त्या त्या मुद्द्याला हात घातला का, या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्याला 2024च्या निवडणुकामध्ये दिसून आला आणि उद्धव ठाकरे यांना जोरदार झटका आपला पाहायला मिळतो. कारण की शिवसेनेचं वजन गल्लीपासून दिल्लीपर्यंत अगदी मोठ्या प्रमाणात होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी, बोलण्यासाठी दिल्लीचे मोठमोठे नेते मातोश्रीवर येत होते आणि बाळासाहेब ठाकरे यांना म्हणजे मोठ्या मनाने मानत होते, हे आपण मागच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. पण मात्र उद्धव ठाकरेंनी एक निर्णय महाविकास आघाडीसोबत जाऊन घेतला, 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री कार्यकाळ घेतला, पण मात्र या काही काळापुरता उद्धव ठाकरे यांनी विचार केल्यानंतर आज उद्धव ठाकरे यांची अवस्था काय झालेली. जर आपण राष्ट्रवादीचा आणि काँग्रेसचा विचार केला तर त्यांची 2014 नंतर म्हणजे ते त्यांचे कमीच उमेदवार निवडून येत होते, मग ते लोकसभेला असू द्या का विधानसभेला असू द्या, पण उद्धव ठाकरे त्यांच्या पंक्तीत जाऊन बसल्यामुळं त्यांचे तर उमेदवार कमी निवडून आलेच, पण मात्र उद्धव ठाकरे यांचे उमेदवारसुद्धा त्यांच्या बरोबरीनं कमी निवडून येऊ लागले. आणि राज्यातल्या जनतेनं ज्या पद्धतीनं 2019ला बहुमताचं सरकार दिलेलं होतं, तेच बहुमताचं सरकार आता त्याच्यापेक्षा जास्त बहुमतानं 2024ला दिलेलं आहे. यामुळं उद्धव ठाकरे यांचं कुठंतरी मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग काही जण म्हणतील राष्ट्रवादीचं पण झालं, काँग्रेसचं पण झालं. राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं नुकसान तर 2014पासून होतच आलेलं आहे. जर 2019ला उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत गेले नसते, ठीक आहे मुख्यमंत्री तुमचा 2.5 वर्ष आमचा 2.5 वर्ष, नाही तर तुमचा मुख्यमंत्री आमचा उपमुख्यमंत्री असं काहीतरी ठरवलं असतं तर 2014 पासून ते 2024 पर्यंत स्थिर सरकार राज्याला मिळालं असतं आणि हे जे काही पक्ष फोडाफोडी आहे या सगळ्या घटना घडल्या नसत्या.
असंही आपल्याला एकंदरीत वाटतं. म्हणून ज्या पद्धतीनं आता हा काही निकाल आला, या निकालाच्या माध्यमातून ही सगळी महाविकास आघाडीची अवस्था आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. आता याचबरोबर अनेक काही कारणं आहेत, पण मात्र ते कुठले कारणं आहेत ते तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.